अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार. अहो, ह्यांना स्पष्टपणे माहिती आहे, 100च्या पुढे हे लोक जात नाही. प्रथम सर्व महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आणि जितकेही लोक आता मला ऐकत असतील त्यांना मला एक कळकळीची विनंती आहे बांधवांनो, ही निवडणूक फक्त एक निवडणूक नसून तर 300-350 वर्ष अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांनी जे जनतेचं राज्य म्हणजेच आजच्या शब्दात म्हणजे लोकशाही ही जर आपल्याला जिवंत ठेवायची असेल तर आपल्याला काहीही करून या हुकुमशाही व या म्हणतो ना आपण एक छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याच्या विरुद्ध काम करणारी जी मानसिकता आहे ह्यांना केंद्रातून सत्तेमधून खाली खेचण्याची एकमेव संधी आहे बांधवांनो. आज जर या संधीपासून आपण मुकलो तर आपला हा देश जो छत्रपती शिवरायांच्या विचारधारेने चालतोय, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारधारेने चालतोय, कुठे ना कुठेतरी हुकुमशाहीकडे वळत चाललाय. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी असंख्य आपल्या महाराष्ट्र राज्यातील आपल्या देशातील महापुरुषांनी या देशाला जनतेचं राज्य, जनतेला प्रत्येक अधिकार मिळावा यासाठी त्यांचं पूर्ण आयुष्य झटलं होतं आणि आपण त्यांची लेकरं आहोत. काही मोजक्या लोकांनी एक विडा उचललाय की या देशातून महापुरुषांचा इतिहास त्यांना संपवायचा आहे, या देशातून लोकशाही त्यांना संपवायची आहे. अहो, आपण सामान्य माणसं आहोत, आपल्या प्रत्येकाने ती गोष्ट अनुभवली असेल. एक छोटं मोठं कर्ज जरी आपण कोणतं घेतलं असेल कोणत्या फायनान्स कंपनीमधून, जर आपलं एक दिवस जरी आपण रखडलो तरी ती फायनान्स कंपनी आपल्या दिवस रात्री झोपून देत नाही कॉल करून करून. परंतु या दोन जे सख्खे मित्र आहेत जे सध्या सत्तेमध्ये बसलेत, जय आणि वीरू, आणि त्या जय वीरूचे दोन सख्खे मित्र ज्यांना संपूर्णतः हा देश त्यांनी प्रायव्हेटाईज करून विकला गेलाय, त्यांना जर आपल्याला रोखायचं असेल तर ही आपल्याकडे शेवटची संधी आहे. ही संधी जर आपण गमावतोय तर मला वाटत नाही हा हुकुमशाहीवादी जो देसी हिटलर आहे हा पुन्हा आपल्याला या लोकशाही वाचवायला संधी देईल. आणि योगायोगाने काय होणार, पण आपल्या भिवंडी लोकसभेमध्ये ज्यांनी एका प्रकारे हार पत्करली आहे, कारण की जी तळमळ आपण पाहतो बदलापूर शहरामध्ये सुद्धा काही लोकांची जी तळमळ सध्या चालली आहे, त्यांना एक मला इथून जाहीर आहे, त्यांना स्पष्टपणे सांगायचं, बदलापूर भूमी ही महापुरुषांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आमच्या बदलापूरमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, यांच्या पावन स्पर्शाने पावन झालेली बदलापूर भूमी आहे. त्याच्यामुळे इथे तुम्ही कितीही तुमची धिंगाणा तुम्ही घाला, परंतु या बदलापूर मधला प्रत्येक मतदान जे असेल, प्रत्येक मत जे असेल, हे आमच्या सुरेश बाळूमामा म्हात्रे यांची जी निशाणी आहे, तुतारी वाजवणारा माणूस, यांना पूर्ण ताकदीने केलं जाईल. त्याच्यामुळे हा बदलापूर शहर हा महापुरुषांच्या विचारधारेने उभा राहिलेला शहर आहे. या बदलापूर शहरामधला मला प्रत्येक बांधवांना कळकळीची पुन्हा एकदा शेवटची विनंती करतोय मी आपल्यासमोर. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य, बाबासाहेबांचं संविधान ह्याला जर आपल्याला जिवंत राखायचं असेल, पिढ्यानपिढ्या जर आपल्याला आपल्या पुढच्या हजारो पिढ्यांपर्यंत पोहोचवायचं असेल, तर आज आपल्याला तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे येत्या 20 तारखेला ही जी निशाणी आपली महाविकास आघाडी इंडिया अलायन्सच्या उमेदवारांची, तर या निशाणीवरती बटन दाबून आपण आपला हक्क तिकडं आपण बजावला पाहिजे. आणि हक्क बजावताना आपल्या हृदयामध्ये जे गर्व आपल्याला वाटेल की छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यासाठी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानासाठी हे आमचं जे अमूल्य मतदानाचा जो अधिकार आपल्याला त्यांच्यामुळे मिळालाय, तो मतदानाचा अधिकार आपण योग्यरित्या वापरला, त्याचा आपल्याला गर्व वाटेल. व त्याचबरोबर आज जे ह्यांची सध्या देशभरात जे यांची खेळी चालली आहे, अबकी बार 400 पार, अबकी बार 400 पार, अहो ह्यांना स्पष्टपणे माहिती आहे 100च्या पुढे लोक जात नाहीत, 100च्या पुढे लोक जात नाही. व्यापाऱ्यांना फक्त एवढंच मला सांगायचंय, हे जे दोन व्यापारी उठून गेलेत, सुरतमधून जे गेले, दिल्लीमध्ये जाऊन बसलेत, ह्यांना स्पष्टपणे सांगायचे आजही छत्रपती शिवरायांचे मावळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी हे जिवंत आहेत. आणि जेव्हापर्यंत आम्ही जिवंत आहे तेव्हापर्यंत देशामध्ये लोकशाही मिटवण्याचं कोणाला बाप जरी आला तरी ते लोकशाही मिटू देणार नाही. एवढंच बोलून दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.